रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील लोणेरेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठात यंदाची सतरावी महाराष्ट्र आंतर विद्यापीठ संशोधन स्पर्धा पार पडते या स्पर्धेत राज्यातील एकूण सव्वीस विद्यापीठातून एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग असणार आहे राज्यपाल महोदयांच्या संकल्पनेतून पार पडणाऱ्या या स्पर्धेची जय्यत तयारी सुरू असून उद्यापासून पंधरा जानेवारीपर्यंत या स्पर्धा सुरू राहणार असल्याची माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कर्नल कारभारी काळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली माननीय राज्यपाल महोदानी राजभवन यांच्या अखेरीत असलेला चार प्रोग्रामपैकी आविष्कार दोन हजार चोवीस या प्रोग्रामचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ विद्यापीठामध्ये होऊ घातलेल्या आविष्कार दोन हजार चोवीसचं साठी आपण सगळे जमलेले पत्रकार मंडळी आणि सगळ्यांचं आपण स्वागत करतो हा कार्यक्रम नियोजित वेळेनुसार बारा तारखेला चार वाजता याचं उद्घाटन होणार आहे तेरा आणि चौदा तारखेला महाराष्ट्रातून सव्वीस विद्यापीठाचे वेगवेगळे संघ सहा ट्रॅकमध्ये ज्यामध्ये विज्ञान तंत्रज्ञान लॉ ह्युमॅनिटीज फिशरीज ॲनिमल हजबंड्री अशा सहा ट्रॅकमध्ये यू जी पी जी आणि पी डीचे विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदला आहे जवळजवळ सातशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी यामध्ये रजिस्ट्रेशन झालं असून सगळे विद्यापीठाचे सव्वीस विद्यापीठाचे कुलगुरू आणि सन्मानी अतिथी या कार्यक्रमाला येऊ घातलेले आहेत तेराचा तेरा, तेरा तारखेला पोस्टर प्रेझेंटेशन आहे चौदा तारखेला त्यातून निवडलेलं संघाचं लाईव्ह प्रेझेंटेशन होणार आहे आणि त्यातून अंतिम संघाची निवड होणार आहे ज्यांचं पारितोषिक वितरण समारंभ आणि व्हॅलिडेटरी हा पंधरा तारखेला होऊ घातलेला आहे या कार्यक्रमाच्या उ उद्घाटनाप्रसंगी माननीय प्राध्यापक मनीष जोशी युनिव्हर्सिटी ग्रँड कमिशनचे से, सेक्रेटरी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतात आहेत त्यानंतर उपेंद्रभाऊ कुलकर्णी समाजसेवक आणि मिलिंदजी कांबळे साहेब आ, हे सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहत आहे विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या कमिटीचं गठन केलेलं असून जवळजवळ अडीचशे लोकं टीचिंग नॉन टिचिंगच्या आमच्या या कार्यक्रमाच्या नियोजन उपयुक्त आहेत राजभवनाच्या दिलेल्या डायटोनुसार तंतोतंत सगळ्या नियमांचं पालन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही संपूर्णपणे अवरात्र करत आहोत मी आपल्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातील तमाम सविस्त विद्यापीठांच्या कुलगुरू आणि तिथल्या सगळ्या टीमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रस्त विद्यापीठ लोणेरे येथे स्वागत करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपलं सहकार्य आणि सगळ्यांचं यथोचित मार्गदर्शन आणि डायरेक्टिव्स अपेक्षित करतो आणि हा प्रोग्राम कोकणामध्ये होऊ घातलेला आहे त्यामुळे सर्व पत्रकार बंधूचं आणि पूर्ण महाराष्ट्रीवासींचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला आपण आवाज उपस्थित राहावं मीडियामध्ये समाजामध्ये विद्यार्थ्यांप्रांती याचं जास्त असं कवर द्यावं असे आपणच विनंती करतो या होऊ घातलेल्या आविष्कार चोवीस या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातले सव्वीस विद्यापीठ यांचा सहभाग आहे अपेक्षित असा आहे की सहा ट्रॅकमध्ये यू जी पी जी आणि पी डीचे अठ्ठेचाळीस विद्यार्थी ते ते विद्यापीठ संघ निवड करतात आणि ते, करता ते अंतिम निवड संघ आपल्या विद्यापीठामध्ये उद्यापासून आजपासून येऊ घातलेले आहेत ज्यामध्ये आतापर्यंतच्या रजिस्ट्रेशननुसार सातशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि सातशे पैकी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पाचशे विद्यार्थी आणि रिमेनिंग हे विद्यार्थी आहे त्यांच्यावर टीम मॅनेजर आहे या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या बाहेरचा कॉन्फिडन्सशियल अशी वेल्युटू टीम असते ते ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करून अंतिम विद्यार्थी निवडून अंतिम विद्यार्थ्यांना शेवटच्या दिवशी पारितोषिक त्यांना बहाल केले जातील हे विद्यार्थी सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस जानेवारीला राजभवनमध्ये मान्य राज्यपालांच्या समक्ष त्यांचं ते प्रेझेंटेशन करतील रायगड प्रतिंब न्यूज ब्युरो लोणेरे